राम राम मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज नवीन वर्ष आहे आणि ह्या पहा पावसाचं किती वातावरण झालंय, आभाळ निघालंय भरपूर. तर पाहू शकता. तर मित्रांनो, आमच्याकडे मुळणे पट्यात एवढे आंबे आले ती, पण मग ते बाजतील का नाही काय सांगता येत नाही. तर वातावरणच फार बदलून गेलं आहे पहिल्याच दिवशी आणि पहिल्याच दिवशी नवीन वर्षात तर एवढा वातावरण बदलून गेला आहे. सकाळी तर पाऊस गळत होता आणि आम्ही मस्तपैकी जंगलामध्ये आलो आहे. तर पहा इकडं वांदर पण बसलं आहे, ह्या झाडावरती बसलं आहे, तर ते पण दाखवू आपण. आणि मनीषा आणि माझी मामाची पोर पण आलेली आहे. तर ह्या पहा, तर ती कान्या कोपऱ्यानं लपते मनीषाच्या मागं, तिची बहीण असल्यामुळं ती तिच्या मागं लपू लागली. तर ह्या पहा, तर आम्ही मस्त जंगलात फिरायला आलो आहे आणि म्हणलं मस्त वातावरण आहे, निसर्गरम्य आहे पहा. तर त्या आईला पार पहा किती ढग निघालेत आणि आता सध्या पाऊस गळायला झालाय. अरे बापरे, एवढा पाऊस कुठं राहतोय का? तर आता उन्हाळा आहे का पावसाळा आहे काही कळेनाच. तर कसा झाला ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला वांदर पाहायचे ना, तर जंगलातलं वांदर पण बघू. इकडं हिरडीवर बसलाय, तर मस्तपैकी झूम करून आणि त्याला मस्तपैकी बघायला विसरू नका. ह्या पा वांदर एक नंबर गेला खाली पळू.